झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेतील अक्षरा आणि अधिपती ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली होती. या मालिकेत अक्षरा हे पात्र साकारणारी अभिनेत्री शिवानी रांगोळे हिने तिच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. शिवानी रांगोळे लवकरच नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र यावेळी ती तिच्या सासूबाई म्हणजेच अभिनेत्री मृणाल कुलकर्णी तिच्याबरोबर झळकणार आहे. याबद्दल स्वतः अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. तर अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, शिवानी रांगोळे आणि विराजस वायचळ हे कलाकार गोनी दांडेकर यांच्या संत साहित्यावर आधारित कोहम हे नवीन अभिवाचन सादर करणार आहेत. याचं दिग्दर्शन मृणाल कुलकर्णी यांचा सुपुत्र आणि शिवानी रांगोळे हिचा पती विराजस कुलकर्णी करत आहे. या अभिवाचनाच्या शुभारंभाचा पहिला प्रयोग सतरा जुलै मुंबई येथील the studio Nita Ambani cultural centre येथे पार पडणार आहे. एक वेगळा अनुभव तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. अभिवाचन, नृत्य आणि नाट्य हे तिन्ही एकत्र तुम्हाला कोहम या अभिवाचनातून पाहायला मिळणार आहे. तर शिवानीच्या या पोस्टवर बऱ्याच कलाकारांनी तसेच चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. तर अभिनेत्री शिवानी रांगोळे हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.